सांगून खोटं सांगून आणि तुम्ही देखील त्यांचं खोटं दाखवून दाखवून अशा पद्धतीचं एक चित्र महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहात की आमच्याकडे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकोणतीस आमदार कुठल्याही एका पक्षाचे नाहीत, म्हणून ते आम्हाला विरोधी पक्षनेतेपद देत नाही आहेत. परंतु माझं त्यांना आव्हान आहे की घटनेमधली तरतूद तुम्ही मला दाखवा की अशा पद्धतीनं दहा टक्के आमदार असणं गरजेचं आहे. विधिमंडळ अधिनियमामध्ये मला ही तरतूद दाखवा, कायद्यामध्ये मला ही तरतूद दाखवा, कुठल्याही प्रकारचा एखादा निर्णय मला दाखवा की अशा पद्धतीचे दहा टक्के आमदार असले पाहिजेत, अशी कुठेही तरतूद नाही. आणि तशा प्रकारचं लेखी पत्र मी सचिवांना देऊन त्यांच्याकडून उत्तर देखील घेतलेलं आहे की दहा टक्के सदस्य संख्येची अट कुठेही नाही. परंतु हे मुख्यमंत्र्यांना माहीत नसेल का? तर नक्की माहिती असेल, परंतु देताना मात्र दहा टक्क्याची अट आणि घेताना ती अट विसरायची ही यांची प्रवृत्ती आहे.
पण सातत्यानं सभापती पण असं म्हणतायत की योग्य वेळ आल्यावर निर्णय देऊ. तर योग्य वेळ कधीची वाटते तुम्हाला?
असं आहे की शेवटी गेल्या दोन हजार बावीस पासून या विधिमंडळाचे धिंडवडे काय निघतायत ते आपण बघितलेले आहात. हे ज्या वेळेला उद्धव साहेबांचं सरकार पडलं तेव्हापासूनचा जर इतिहास आपण बघितला तर उपसभापतींना आमदारांनी केलेली बंडखोरी किंवा पक्षांतर्गत बंदी विरोधी कायद्यावर त्या ठिकाणी कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार नाही आणि विधानसभेच्या अध्यक्षांची निवड करण्याचा अधिकार दिला आणि त्यावेळेपासून या विधान विधिमंडळाच्या नियमांचं, कायद्याचं, प्रथेचं, परंपरेचं कसं वाटोळं लागलेलं आहे याची अनेक उदाहरणं मी सांगू शकेन. त्यामुळं सातत्यानं खोटं बोल पण रेटून बोल हा कारभार गेले अनेक दिवस सुरूच आहे.
उदय सामंत असं म्हणतात भास्कर जाधव आक्रमक नेते आहेत, पण त्यांना विरोधी पक्ष नेतेपद देतील असं मला वाटत नाही.
ठीक आहे, उदय सामंतांनी माझ्याबद्दल जर अशा पद्धतीचं एक सहानुभूती म्हणा किंवा आदराची भावना व्यक्त केली असेल तर मी आक्रमक आहे म्हणून मला देत नाहीत विरोधी पक्ष नेतेपद, अशा पद्धतीचे ते संकेत देतात. याच्यामध्ये निश्चितपणे माझा सन्मान आहे, माझा गौरव आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं सत्ताधारी पक्षाकडं संख्याबळ असताना ते मला घाबरतात, हा माझा सन्मान आहे.
शक्ती
राष्ट्रवादीची काल सही नव्हती, विरोधी पक्षाकडून जे पत्र गेलं होतं असा मुद्दा मुख्यमंत्र्यांनी काढला. काही त्यांचा वेगळा निर्णय चालू असेल, आम्हाला माहिती नाही, असं मुद्दा त्यांनी.
ठीक आहे, राजकारणातला एका दुसरा चिमटा काढण्याचं काम मुख्यमंत्री करत असतात, ते करतात, आम्ही देखील करतो. परंतु राष्ट्रवादीचे गटनेते काल हजर नव्हते म्हणून आम्ही त्यांची सही केली नाही, कारण कॅमेऱ्यामध्ये आता सगळं दिसतं. उद्या त्याच मुख्यमंत्र्यांनी त्यातली ही चूक काढली असती की कुठेही गटनेते दिसत नाही आणि त्यांची सही कशी, म्हणून आम्ही सत्याचा आलाप होऊ देत नाही. आम्ही खरं ते समोर ठेवतो, बाकीचे लोक खरं लपवतात.
आठवण करून देणार आहात तुम्ही पुन्हा एकदा अध्यक्षांना, कारण काँग्रेसचं शिष्टमंडळ आज पुन्हा एकदा सभापतींकडे जात आहे परिषदेसाठी, ते तुम्ही सुद्धा विधानसभा विरोधी पक्ष नेतेपदाची आठवण करून.
परिषदेसाठी ते पत्र देणार असल्याचे कळत सतेज पाटलांसाठी.
आम्ही जे आता बोलतोय ते केवळ विधानसभेच्या विरोधी पक्ष नेतेपदाकरता बोलत नाहीये.
तर विधान परिषद आणि विधानसभा दोन्ही सभागृहाच्या विरोधी पक्षनेतेपदाची निवड त्यांनी करावी आणि लोकशाहीची त्यांनी इब्रत राखावी, लोकशाहीचा मान सन्मान करावा, अशा पद्धतीचा आमचा आग्रह दोन्ही सभागृहाकरता राहणार आहे, एकाच सभागृहाकरता नाही.
पण स्मरणपत्र देणार आहात का?
सर, काही वृत्तवाहिन्यांवर अशी बातमी चालली आहे की तुमच्या नावात बदल करून
स्मरणपत्र देणार आहात का?
घटनाबाह्य नव्हतं का असं?
विरोधी पक्ष नेतेपदासाठी आता आदित्य ठाकरे यांचं नावची चर्चा सुरू आहे. काय तथ्य याच्यामध्ये?
मला वाटतं मी अशी बातमी कुठलीही बघितलेली नाही, वाचलेली नाही, ऐकलेली नाही.
महाविकास आघाडीतील उपमुख्यमंत्री पद हे घटनाबाह्य नव्हतं का असं सवाल उपस्थित करण्यात आलं, कारण उद्धव ठाकरे म्हणत होते की विरोधी पक्ष नेता नेत नाहीये तर.
उद्धव साहेब बोलले ते शंभर टक्के बरोबर आहे. विरो उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक पद नाही. उपमुख्यमंत्री पदाला विशेष कोणताही दर्जा नाही, विशेष कोणतेही अधिकार नाहीत, ती राजकीय सोय आहे. परंतु विधानसभा असेल, विधान परिषद असेल, या विरोधी पक्षनेते जे आहेत हे घटनात्मक पद आहे, हे संविधानिक पद आहे, त्या पदाला घटनात्मक दर्जा आहे. उपमुख्यमंत्री पदाला नाही, ते फक्त शोभेचं आणि शोचं पद आहे.
तू अ, तुमच्या काळात शक्ती कायदा हा केंद्राकडे पाठवण्यात आला होता, तो नामंजूर झाला का?
नामंजूर होऊन आलाय परत.
महिलांबद्दल कुठल्याही प्रकारचा या सरकारच्या मनामध्ये आदरभाव नाही. त्यांच्या सुरक्षेबद्दल, त्यांच्या हक्कांबद्दल या सरकारमध्ये कुठल्याही प्रकारची जागरूकता नसल्यामुळेच तो शक्ती कायदा परत आला.
सर, असं सर एक पुणे प्रकरणामध्ये
सर सर एक नंदुरबारचा मुद्दा आहे सर. डिलिव्हरी जी आहे ती अर्धगी ब्लेडनी किंवा बाणांनी कापून केली जाते. आरोग्य खात्याकडून सातशे कोटीहून जास्त निधी आतापर्यंत खर्च करण्यात आलेला आहे, तरी देखील ही परिस्थिती.
असं आहे की लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले, सरकारी तिजोरीतले दिले की त्या लाडक्या बहिणीवर कुठलाही अत्याचार झाला, त्यांच्यावर कुठलेही उपचार झाले नाहीत, त्याला नाळ म्हणतात. नाळ ती ब्लेडनी कापली जाते असं तुम्ही म्हणता. असं जर असेल तर हे सरकार, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, फक्त पंधराशे रुपयामध्ये आम्ही मतं विकत घेतली म्हणजेच सर्व झालं अशा एका भावनेमध्ये आणि अहंकारामध्ये वावरते. धन्यवाद.
सर सर एक शेवटचा प्रश्न घेतो. पुणे जमीन प्रकरणामध्ये पार्थ अजित पवार असं नाव आहे म्हणून कारवाई होत नाहीये. सर्वसामान्य माणूस असं त्याला लगेच अटक झाली असतं असं अंजली दमानिया म्हणतात. काय वाटतं, या नावामुळेच त्यांची अटक झाली का?
असं आहे की या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत. सर्वसाधारणपणे यापूर्वीचं सभागृहातलं किंवा मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट किंवा गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट जर तुम्ही बघितलं तर एखादा अत्याचार झाला, बलात्कार झाला, खून झाला, मारामारी झाली तर सर्वसाधारणपणे राज्याचे प्रमुख किंवा गृहमंत्री त्याच्या संदर्भात भाष्य करत नसत.
अब नहीं पहुंचने वहां तक.
पहिल्यांदा चौकशी होऊ द्यायची आणि मुख्यमंत्र्यांनी एखादं भाष्य केलं तर त्याचा चौकशीवर विपरीत परिणाम होतो. म्हणून मुख्यमंत्री किंवा दबावखाली
जाओ वहाँ से.
आय बी एनच्या बी हटवून टाकला. पकडता काय मग एवढ्याच्या?
अरे तो वो वहां तक है नहीं, वो अंदर बाहर चले गए.
परंतु आपले मुख्यमंत्री ज्यांना ज्यांना वाचवायचं असेल त्यांना
आवाज ही नहीं आएगा.
त्याला तर आवाज पाहिजे का नाही ज्याचा काढला तू ना?
अगोदरच क्लीन चिट देऊन टाकतात. न्यायालयाचं काम अगोदर करून आणि म्हणून मुख्यमंत्री आहेत त्यामुळं काहीही करा ही भावना बळावली.
अरे यहीं पे पकड़ो. ये देखो ना.
त्याला ऑडिओ नाही पाहिजे काय? सॉरी, आता सॉरी म्हणा.